वेंगुर्ला बंदर येथे वादळी वाऱ्यामुळे छोटी होडी बुडून झालेल्या तेवीस मे रोजी रात्री झालेल्या दुर्घटनेत दाभोसवाडा येथील बाबी रेडकर यांच्या होडीवर काम करणाऱ्या चार खलाशांचा मृत्यू झाला आहे दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मच्छीमार बाबी रेडकर यांची त्यांच्या घरी भेट घेऊन विचारपूस केली चारही खलाशी हे मध्यप्रदेश येथील आहेत मात्र ते महाराष्ट्रात काम करत असल्यानं त्यांचा दुर्दैवी अंत झाला त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक सहाय्य मयत कुटुंबांच्या नातेवाईकांना देण्याचं आश्वासन दीपक केसरकर यांनी दिलं आहे अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे खरं तर मी कालच यायला निघालेलो होतो मी पुण्याला मिटिंगमध्ये होतो आणि पुण्याहून मी अडीच वाजता निघणार होतो परंतु अचानक मला मुख्यमंत्री कार्यालयामधून निरोप आला की आपली जी मान्सूनची तयारी करायला लागते मुंबई शहराची त्याची अर्जंट मिटिंग ही ठेवलेली होती आणि त्याच्यामुळे मला मुंबईला जायला लागलं रात्रीच्या फ्लाईटने मी आलो आणि आज मी बागी रेडकर आमच्या अतिशय जवळचे आहे आणि अतिशय दुर्दैवी असं हा प्रसंग घडलेला आहे तरी पण त्यांनी ज्या पद्धतीने त्या लोकांना मदत केली ती कौतुकास्पद आहे या मतदारसंघाचा आमदार म्हणून त्या सर्व जे दुर्दैवी या ठिकाणी जीव गेलेले आहेत त्यांच्या त्यांच्या बॉडीज त्यांच्या गावापर्यंत पोचवण्याची आम्ही सोय केलेली आहे बाबी रेडकरांनी आम्ही सर्वांनी मिळून आणि त्यांनासुद्धा काही कॉम्पन्सेशन हे शासनाच्या वतीने देण्यात येईल आणि काही व्यक्तिशा सुद्धा मी बाबी रेडकरांच्याकडे चे पाठवेन चेक आणि त्यांना मदत करू ह्याच्या आधीच मी मुंबईला गेल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन की जरी लोक आपल्या राज्याच्या बाहेरची असली तरी राज्यामध्ये काम करत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्याच्यामुळे त्यांना मुख्यमंत्री निधीतून काही मदत करता आली तरी ती अवश्य केली जाईल नवाबाग नवाबाग येथील